डायरी लिहायची 5 कॉलममध्ये आजपासून कंपल्सरी. हे नाही लिहिलं तर ती कामं व्हायचं थांबतं आणि आपल्याला ते पेटून उठून आपण ती कामं करत नाही, कारण की करू बघू अशातच आपलं आयुष्य निघून जातं. त्यामुळे डायरी कशी लिहायची तर पहिला कॉलम डेट, नंतर दुसरा कॉलम डायट. डायटमध्ये आपण जे काय खातोय ते लिहित जायचं कंटिन्युअसली. आपोआप खाण्यावरती पण कंट्रोल येतो, कारण की लिहायला लाज वाटते, आपोआप ते खाल्लं जात नाही. मला एकजण पेढा द्यायला आला होता माझ्या दवाखान्यामध्ये. पेढा मी खाणार, आजच्या दिवस खाऊ असं वाटतं ना आपल्या मनाला, पेढा मी खाणार तेवढ्यात इथपर्यंत आल्या आल्या मला आठवलं लिहायचं आहे, लिहायचं आहे म्हटलं की मी खाऊ नाही शकलो. तर लिहिणं एवढं इम्पॉर्टंट आहे. एक्सरसाइज मी नुसतं टिक करायचो आधी आणि मग आपोआप लाज वाटायला लागते आणि मी करायला लागलो. नंतर ॲक्टिव्हिटीज हा कॉलम घ्यायचा. ॲक्टिव्हिटीजमध्ये अर्जंट इम्पॉर्टंट एका लाईनमध्ये लिहायचं, दुसऱ्या लाईनमध्ये लिहायचं नॉन अर्जंट नॉन इम्पॉर्टंट. आपोआप त्या कामाची लिस्ट तिथे लिहिली गेली की ती कामं व्हायला लागतात. चौथा कॉलम आहे थॉट्स. थॉट्समध्ये काय लिहायचं की आपल्याला एखाद्या शिवी द्यावीशी वाटली, गाली देने की इच्छा हो गई तो GD लिखो, SG लिखो. SG म्हटलं की आपण ते जे काय आपल्या मनात आहे ते कचरा इथे बाहेर पडून जातो डायरीमध्ये, नाही तर कळत नकळत त्या माणसावर पडेल, संबंध खराब होतील कायमचे. तो राग बाहेर पडणं महत्त्वाचं आहे, त्याच्याशिवाय डोकं कशाला खराब करून घ्यायचं, लिहिलेलं परवडतं. नंतर एखाद्याचं खून करायचं वाटलं तर के के लिहायचं, पण ते बाहेर राग पडला पाहिजे, नाही तर प्रत्यक्ष राग त्या माणसावर निघेल आणि त्यांनी आपलं डोकं पण खराब होऊन जातं, आतल्या आत सगळी सिस्टीम खराब होत जाते. नंतर शेवटचा कॉलम हॅबिट्स. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे किंवा आज आपण काय शिकलो, अतिशय महत्त्वाचं, 5 नवीन गोष्टी आपण काय केल्या ते लिहायचं. म्हणजे आपलं आणि स्वतःचंही कौतुक करायचं, त्याच्याने आपोआप आपल्याला ते करावेसे वाटतात आणि त्याची चांगली सवय बनते. तर हे लक्षात ठेवा आणि करा, त्याचा तुम्हाला आयुष्यभर खूप फायदा होईल. हे अशा प्रकारचे लेक्चर मी कॉलेजेसमध्ये घेतले, इंजिनिअरिंगमध्ये घेतले, बऱ्याच ठिकाणी घेतले आणि त्यांना खूप त्याचा फायदा झाला. आता तीच मुलं पुढे इंजिनियर झाल्यावर अजूनसुद्धा माझ्याशी संपर्क ठेवतात. तर मला डॉक्टर असून त्याचा अभिमान वाटतो की इंजिनिअरिंगचा माझा तसा काही काडीचा संबंध नाही, पण ही जी माणसं जोडली गेली ह्या लेक्चरच्या माध्यमातून, ह्या माहितीच्या माध्यमातून, त्याचा मलाही आणि त्यांनाही खूप फायदा झाला आणि तीच मुलं चांगला नागरिक बनतील आणि हा देश पुढे नेतील. बस हीच कळकळ आहे की हे देश पुढे नेण्यासाठी आपल्याला ह्या पिढीला काय काय शिकवलं पाहिजे, त्यांच्याकडनं काय करून घेतलं पाहिजे. आपोआप घाणेरड्या सवयीसुद्धा सुटून जातात. तुम्ही लिहा, तुमच्या त्या कॉलममध्ये लिहा, थॉट्समध्ये, आपोआप सगळ्या घाणेरड्या सवयी सुटून जातात. कुणाला पॉर्नोग्राफीची सवय लागलेली असते, कुणाला नेटवर काही नाही नाही ते पाहायची सवय लागलेली असते, नेटफ्लिक्समध्ये पिक्चर पाहत बसतात, आईवडील झोपलेले आहेत आणि हा मुलगा पिक्चर पाहत बसतो रात्री 3-4 वाजेपर्यंत आणि म्हणतो मी अभ्यास केला. खोटं बोलतो दुसऱ्याशी, स्वतःशी पण, आणि ते आयुष्यभर त्याचे किंमत मोजायला लागते. आपले आईवडील आपल्यासाठी तीळ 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 मरतायत, तीळ तीळ झिजतायत आणि आपण कुठे वेळ घालवतोय, काय करतोय, फार धोक्याचं आहे बरं हे. म्हणून डायरी लिहा आणि त्या आईवडिलांच्या निदान कृतज्ञता ठेवा, ग्रॅटिट्यूड ठेवा. त्यांनी आपल्यासाठी झिजतायत, ते आतल्या आत झुरतायत की आपण पुढे जावं म्हणून, तर त्यांच्यासाठी काहीतरी करा. धन्यवाद. मी डॉक्टर वैभव लुंकड, पुणे.